वेळ होती रात्री नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांची आणि आमची local एका बोगद्यात शिरली आणि त्या क्षणी आमच्या कानावर मोठा आवाज पडलो. तो आवाज ऐकान आमच्या अंगावर अक्षरशः काटो इलो, कारण तो आवाज खंयच्या महिलेचो नाय होतो. अमावस्येच्या काही रात्री असो आवाज त्या बोगद्यात घुमता असा बऱ्याच जण म्हणतात आणि ती बाईसुद्धा त्या डब्यात दिसता. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आजचो अनुभव तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी ह्या आधी ऐकलेलो असाक शकता, पण तुमका जर ह्या माहिती नसत किंवा अर्धवट गोष्ट तुम्ही ऐकला असाल तर आज मी तुमच्यासाठी खास याच्यावर व्हिडिओ घेऊन इलेलो आसाय. ठाण्यावरसून मुंबऱ्याक जाताना वाटेत ह्यो बोगदो लागता, पण ह्या बोगद्यात असा काही घडलेला असा त्याची तुम्ही कधी कल्पना सुद्धा करूक नशाल. पण त्याआधी तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा चिला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. आणि ही गोष्ट जर आवडली तर नक्की या व्हिडिओक लाईक करा आणि नक्की आपल्या वेबसाईटवर म्हणजेच malvani boko डॉट कॉमवर नक्की भेट देवा. थंय मी तुमच्यासाठी भारी भारी मालवणी टी शर्टा घेऊन इलेलो आसय, एकदम स्वस्त दरात आणि मोफत घरपोच टी शर्टां येतली आहेत. माका व्हॉट्सॲप नंबरवर याबाबत काय शंका आसात तर नक्की विचारूक शकतास. माझं नाव कविता. मी एका कॉलेजात शिकत होतोय. माझं पूर्ण बालपण ह्या मुंबई शहरातच गेला होता, ज्यामुळे माका ह्या गर्दी गोंधळाची लहानपणापासूनच सवय होती. मुंबई लोकलमधसून मी लहानपणापासूनच खूप प्रवास केलो होतोय आणि माका आता त्या सगळ्याची सवयसुद्धा झाली होती. मी तेव्हा kalyan का रवायचंय, त्यामुळे बऱ्याचदा kalyan सी एस टी असं मी प्रवास केलं होतंय. माझ्या ठाण्यात एक कॉलेज होता ज्या ठिकाणी मी शिकाक जायचंय, ज्यामुळे kalyan thane ही माझी नेहमीचीच फेरी होती असं म्हणाक का हरकत नाही. पण ह्या आधी असो प्रकार, ह्या असा सगळा काही दृश्य मी कधीच बघूक नाही होतंय, जा त्या रात्री माका सगळा अनुभवूक मिळाला. तेव्हा माझ्यासोबत माझे दोन मैत्रिणीसुद्धा होते. एकीचं नाव होता वैष्णवी आणि दुसरीचं विशाखा. मी नेहमी kalyan वरसून ठाण्यात कॉलेज का जायचंय आणि संध्याकाळी सहा सातपर्यंत ठाण्यावरसून local पकडून kalyan का यायचंय. पण एक दिवशी झाला असा, आमच्या कॉलेजात एक प्रोग्रॅम होतो आणि प्रोग्रॅम झाल्यानंतर आमच्या मित्रामित्रांची एक पार्टी होती. म्हणजे आम्ही पार्टी करून एका हॉटेलात जेवूक जाणार होतो आणि जेवण वगैरे करून आम्ही आपापल्या घराकडे निघणार होतो. म्हणजे थोडक्यात सांगायचा तर त्या दिवशी माका घराकडे जावक उशीर होणार होतो. म्हणजे नऊ साडेनऊपर्यंत मी local पकडून kalyan का जाणार होतोय.
पण ही काय माझी पहिली वेळ नाही होती. जेव्हा जेव्हा माझ्या मित्रांचे किंवा मैत्रिणींचे बड्डे वगैरे असायचे तेव्हा आम्ही हॉटेलात जेवण वगैरे करून अशी उशिरापर्यंत घराकडे जायचो. पण असं म्हणतात की प्रत्येक वेळ, प्रत्येक दिवस आणि प्रत्येक ठिकाण ह्या नेहमीसारख्याच नसतं. म्हणजे इतक्या वर्षानुवर्ष मी त्या रेल्वेन प्रवास केलाय, पण असा कधीच घडाक नाही होता जा त्या रात्री घडला. त्या दिवशी माका उशीर होणार होतो आणि आम्ही घरच्यांका आधीच सांगितलं होतं. साधारण आठ वाजता आमचो तो सगळो प्रोग्राम पार्टी वगैरे संपली आणि आम्ही एका हॉटेलात सगळेजण जेवक गेलो होतो. हॉटेलात गेल्यानंतर मी सगळ्यात आधी घरच्यांका फोन लावलेलो आहे. पप्पांनीच फोन उचललेल्यानी तेंका मी म्हणालोय की आम्ही हॉटेलात जेवक इलो, एक तास दीड तासात जेव आणि साडेनऊपर्यंत मी local पकडून kalyan का येईन. मग पप्पा kalyan स्टेशनवर माका घेवक येणार होते. एवढा सगळा बोलान मी फोन ठेवणारच होतोय तेव्हा पप्पा माका पटकन म्हणाले की आज जास्त उशीर करू नको, आज अमावस्या. ते असं कशाक म्हणाले तर माका नाही माहिती, ह्या आधी ते कधी असं बोलायचे नाही. आणि मुंबईसारख्या शहरात कसली अमावस्या आणि कसली पौर्णिमा, नेहमीचंच उजेड, हे लाईटी, त्यामुळे तशी काही भियाची गरज नसायची. पण तेव्हा नेमकी घरात अमावस्येची चर्चा चालू होती, ज्यामुळे आईन आपल्या पप्पांका सांगितल्यान की तिका जरा रातचा लवकर बोलवा. सहजच तिच्या काहीतरी मनात इला, कित्याक तर नाही माहिती, पण त्यांनी या सांगितल्यामुळे मी आपल्या तेंका म्हणालोय, हा पप्पा मी साडेनवाक येतोय, जास्त उशीर नाही करूचय. आणि तेव्हा मुंबईसारख्या शहरात नऊ दहा म्हणजे काय फारसं उशीर नसायचो. आणि तेव्हा माझ्यासोबत माझे दोन मैत्रिणीसुद्धा होते, ज्यामुळे पप्पांका एवढी काय भीती नसायची. तर तेव्हा माझं आणि पप्पांमध्ये असं काहीसं बोलणं झालं आणि त्यानंतर मी फोन ठेवून दिलंय. आणि मग नंतर आम्ही हॉटेलात जेवण वगैरे केलं आणि नऊ साडेनऊपर्यंत ठाण्याच्या रेल्वे स्टेशनवर येऊन पोचलो. जास्त काय एवढी गर्दी नाही होती, कारण नऊ वाजेपर्यंत तेव्हा बऱ्याचशा लोकांची गर्दी रिकामी व्हायची, त्यामुळे नऊ साडेनऊ नंतर गर्दी कमी होऊक लागायची. तेवढ्यात एक अनाऊन्समेंट झाली, प्लॅटफॉर्म क्रमांक चारवर नऊ चाळीस का बदलापूर का जाणारी फास्ट local असा. जशी अनाऊन्समेंट होता तसे आम्ही पटकन चौथ्या नंबरच्या प्लॅटफॉर्मवर गेलो. बरोबर नऊ एकेचाळीस का ती local thane स्टेशन का येऊन लागली. गर्दी जास्त नाही होती आणि आम्ही महिलांच्या डब्याकडे उभे होतो, त्यामुळे पटकन आम्ही डब्यात शिरलो. डबं तसं रिकामी होतं, ज्यामुळे आमका बसाक सुद्धा जागा गावली. कोण अशी माणसं उभी नाही होती, सगळेजण आपापली जागा पकडून बसले होते. आणि त्यानंतर आम्ही आपले तिघेजणी आपापसात गप्पा मारूक सुरुवात केलं. साधारण तीस एक मिनटं आमकां पोचाक लागणार होती, त्यामुळे आम्ही आपल्या अडेतडेचे गप्पा गोष्टी करत होतो. बघता बघता आमची ती local thane सोडून पुढे चलाक लागली आणि त्यानंतर दहा एक मिनटातच माझं लक्ष समोरच्या दरवाजाकडे गेलो. एक बाई त्या दारार उभी होती, जिने पांढऱ्या रंगाच्या चादरीसारख्या डोक्यावर घेतलेला होता.
जा वाऱ्यान मोठमोठ्यान फडफडा. त्यामुळे माझं लक्ष तिच्याकडे गेलं. माझ्या नजरेच्या एकदम समोर ती बाई उभी होती आणि माझे मैत्रिणी माझ्यासमोर उलटे बसले होते. त्यामुळे ती बाई त्यांच्या मागच्या साईडला होती, त्यामुळे त्यांका ती काय दिसाक नाय. पण मी मात्र त्या बाईक स्पष्ट बघितलं होतं. पण तेव्हा एवढं काय मी लक्ष देऊक नाय. मैत्रिणी काय काय माझ्याशी बोला होते आणि मी सुद्धा त्यांच्यासोबत बोलय, पण अधूनमधून माझं लक्ष त्या बाईकडे सुद्धा जाय. तेव्हा माझ्या एकदा डोक्यात असं विचार इलो होतो की आता मधी तर खंयचं स्टेशन इतक्यात येवचं नाय, मग ही बाई दारार कशाक उभी हा? आणि तिने एकतर डोक्यावर अशी चादर वगैरे घेतल्या ना आणि कानापासून पूर्ण जाम केलेली होती. म्हणजे एकतर तिका वारो लागता नये म्हणून तिने चादर घेतल्यान आणि त्यात ती दारार उभी होती. ह्या काय माका तेव्हा समजलं नाय. मी ह्याबाबत माझ्या मैत्रिणींका सांगणारच होतोय, पण तेवढ्यात आमचो काहीतरी वेगळो विषय निघालो आणि मग त्या रवान गेला. बघता बघता आमची ती local एकदम वेगान मुंब्र्याच्या दिशेन जावंक लागले आणि मुंब्र्याच्याच अलीकडे एक बोगदो लागता. जशी आमची local त्या बोगद्यात शिरली तेव्हा एकदम मोठो आवाज झालो आणि तो आवाज ऐकान सगळेजण उठान उभे रावले. कोणाक समजत नाही होतं की नेमका झाला काय. मी खूप घाबरलो होतोय आणि तेवढ्यात माझं लक्ष त्या दारार गेलं. मगाशी मी दारार त्या बाई बघितलं होतं, ती बाई थंय नाय होती. माझे डोळे पूर्ण डब्यात त्या बाईक शोधूक लागले, पण तशी डोक्यावर पांढरी चादर घेतलेली बाई खयत नाही होती. तेवढ्यात थंयचे अजून दोन तीन बायका म्हणाक लागले, आता दारावर बाई होती ती खंय गेली, पडली की काय? तेवढ्यात मी माझ्या मैत्रिणींका म्हणालोय, अगो ती बाई पडली. बघता बघता डब्यात मोठमोठ्यान बोंब घालूक लागले आणि तेवढ्यात एका बाईन हिंमत करून पटकन जी रेल्वे थांबवची चैन असता ती वडल्यान. तसो मोठ्यान आवाज झालो आणि बघता बघता आमची ती local बोगदो पार करून पुढे येऊन थांबली. तसे सगळे बायका मोठमोठ्यान आरडाओरडा करूक लागले. तसे काही जणी म्हणाक लागले की पोलिसांका फोन लावा. तसं त्यांनी फोनसुद्धा लावल्यानी, पण मी मात्र ता सगळा दृश्य बघितलं होतं. माझ्या मैत्रिणी माका विचारूक लागले की तू बघितलेलं काय त्या बाईक? मी त्यांका म्हणाले, अगो होय, दारार उभी होती, पांढरी अशी चादर डोक्यावर घेतलेल्यान. पण त्या बाईक कोणी जास्त बघूक नाही होता. पण त्या डब्यातल्या तीन चार बायकांनी आणि मी त्या बाईक स्पष्ट बघितलेलं आणि त्याच बाईचो तो ओरडण्याचो आवाज होतो. म्हणजे ह्या तर निश्चित होता की ती बाई चलत्या रेल्वेसून खाली पडली हा. ज्यामुळे लगेच पोलिसांका फोन लावून त्यांनी असो असो प्रकार घडलेल्याचं सांगितल्याने तसे पोलीस लगेचच त्या ठिकाणी जमा झाले. पण तोपर्यंत आमची जी local होती तिका त्यांनी पुढे नेऊक सांगितल्याने त्यामुळे आमची local थंयसून पुढे निघान गेली आणि पोलीस मात्र त्या ठिकाणी लगेच शोध करू केले. पण त्यानंतर पुढे काय घडला तर माका नाही माहिती. आमची local kalyan येऊन पोचली, पण थंय पोचेपर्यंत संपूर्ण डब्यात ही चर्चा की त्या बाईचं काय झालं आणि ती अशी दारार कशाक उभी होती, एवढी बसक जागा असताना सुद्धा मराक कशाक थंय गेली होती, काय झालं असा तिचं आता. पण माका मात्र ता सगळं आठवून खूप भीती वाटाक लागलेली, कारण चलत्या रेल्वेसून असं बाईक पडताना मी ह्या आधी कधीच बघूक नाही होतंय. मग त्यानंतर आम्ही तिघेजणी कसे बसे kalyan स्टेशनवर उतारलो मी खूप घाबरलेला असल्यामुळे मैत्रिणींनीच माका पप्पांपर्यंत नेऊन पोचवल्याने. पप्पा गावल्यानंतर मग मी त्यांच्यासोबत घराकडे गेलोय. घराकडे जाताच मी ह्यो सगळो प्रकार घरच्यांका सांगितलंय. घरचे जरा घाबरले आणि म्हणून दारार उभा राहायचं नसता असं ते माका काय काय सांगाक लागले. पण आम्ही तर असं कधी दारार वगैरे थांबत नाही, पण जा काय झालेला ता खूप वाईट होता. मग त्यानंतर ती रात्र निघान गेली आणि पुढच्या दिवशी पप्पा आपले माका विचारूक लागले की पेपरात काय बातमी येली नाय. माझ्या पप्पांका सकाळी पेपर वाचूची सवय होती, पण पेपरात त्या बाईच्या पडण्याचो किंवा असो कायच उल्लेख नाही होतो. त्यामुळे पप्पा आपले माका विचारत होते, माका काय समजाक नाय. पण ह्यो सगळो प्रकार मी स्वतः बघितलेलो होतोय आणि मी त्या डब्यात स्वतः असल्यामुळे माका ह्या सगळं माहिती होता. म्हणून मी तेंका म्हणाले, असा कसा काय, पेपरात कदाचित बातमी देऊक नसत, पण शक्यतो असं कधी होत नाही. कोण असं रेल्वेसून वगैरे पडला तर पेपरात बातमी पहिली येता. त्यामुळे पप्पांनी त्यांच्या एका मित्राक फोन लावल्याने, पप्पांचो मित्र रेल्वेतच काम करायचो, त्यामुळे तेका कदाचित माहिती असत ह्या हेतून त्यांनी तेंका फोन लावल्याने. फोन लावल्यानंतर त्यांनी जा काय आमकां सांगितल्याने ता ऐकान आमच्या तर पायाखालची जमीनच सराकली. म्हणजे तेव्हा पप्पांनी लाऊडस्पीकरवरच फोन ठेवलेलो होतो आणि ता सगळा मी सुद्धा ऐकलंय. आणि ता ऐकान माझे हातपाय थरथर कापाक लागले. कारण ते जे काका होते ते म्हणाले की एक बाई पडलेल्याचा लोकांनी सांगितल्याने होता खरा आणि पोलीससुद्धा त्याप्रमाणे ते शोध घेऊक इले, पण तेंका त्या बोगद्यात खंयच असो खंयचो मृतदेह आढळलो नाय, ना बोगद्यात ना बोगद्याच्या मागे पुढे. संपूर्ण त्यांनी भाग शोधून बघितल्याने पण कायच त्यांच्या हाती लागला नाय. आणि ह्या असा कसा काय घडला ताच माका तेव्हा समजत नाही होता. मी स्पष्ट तर त्या बाईक त्या दारार बघितलेलं आणि त्या बाईचो मोठ्यान आरडण्याचो आवाज इलेलो. खरोखरच ह्या मोठा एक कोरडाच होता, पण ती बाई जर पडली तर नायशी कशी काय होऊ शकता? खंय ना खंय तर ती असतलीच, कारण खंय असं गटार बिटार बाजूक काय नाय आणि दरी बिरी तर काय नाय होती. मग तिचो मृतदेह खंय जावकच शकत नाय. आणि लगेचच थंयच्या बायकांनी फोन करून पोलिसांका बोलवल्यानी सुद्धा होता. तेव्हा बोलता बोलता पप्पा म्हणाले की माझी पोरगी त्या डब्यात होती. ता ऐकान समोरसून काका जा काय बोलले तर अजून माका चांगला आठवता. ते म्हणाले, हो ती जागाच बरी नाया, कारण त्या ठिकाणी असे बरेचसे प्रकार घडतात. आता त्याच दिवशी दोनदा असो प्रकार घडलो. म्हणजे नऊ पंचेचाळीसची जी local गेली त्याच्यानंतर अर्ध्या पाऊण तासासाठी सगळे local थांबवलेले होते, कारण पोलीस सगळे त्या ट्रॅकवर शोध घेत होते, पण हाती काय लागला नाही म्हणून परत सगळे local चालू झाले. आणि त्या दरम्यानच नंतर जी त्याच्या मागसून एक local येत होती त्या लोकलमध्ये सुद्धा असंच काहीसो प्रकार घडलो. त्या बोगद्यात जशी ट्रेन गेली तसं महिलांच्या डब्यातसून असंच एक ओरडण्याचो आवाज इलो आणि लोकांनी चैन घेतल्यानी आणि पोलिसांका वगैरे फोन करून ते ह्याच म्हणाले की डोक्यावर पांढऱ्या रंगाचा कापड घेतलेली एक बाई रेल्वेसून खाली पडली आहे म्हणून. म्हणजे ज्या बाईक मी बघितलं होतं तशीच काहीशी बाई त्याच्या पुढच्या लोकलमध्ये सुद्धा लोकांका दिसली. म्हणजे ह्या काय साधा सुद्धा नाही होता ह्याची माका जाणीव त्या क्षणी झाली. आणि जेव्हा मी ह्या सगळं ऐकलंय तेव्हा तर पूर्ण हातरानच गेलंय. आणि त्यानंतर काकांनी एक गोष्ट सांगितल्याने ती तर खूपच भयंकर होती. ते म्हणाले की तो जो टनल असा त्या टनलमध्ये एका बाईचं असंच पडान मृत्यू झालो होतं आणि त्या बाईची मानसिक स्थिती चांगली नाही होती, कारण तिने आपला मूल गमावलेला होता आणि त्याचं तिका जबरदस्त धक्को बसलेलो. आणि त्या सगळ्या मनस्थितीत तिने रात्रीच्याच एका लोकलमधून त्याच बोगद्यात उडी मारून आत्महत्या केल्यान. त्यावेळी त्या बाईचो मृतदेह तर सापडलो, पण त्यानंतर असाच मधी कधीतरी अमावस्येच्या रात्री एका ठराविक काळात ती बाई बऱ्याच लोकांका रेल्वेसून पडताना दिसता, पण त्या बाईचो मृतदेह मात्र कोणाक सापडत नाही. आणि हो प्रकार वर्षासून कधीतरी एकाच दुसऱ्या वेळाकच घडता, वारंवार ह्या काय घडत नाही. आता त्यावेळी माझ्या पप्पांचे जे मित्र होते ते थंय काम करत असल्यामुळे त्यांका याबाबत सगळा माहिती होता. बाकी जास्त लोकांका याबाबत माहिती नाही, पण ती बाई मात्र बऱ्याच जणांका त्या ठिकाणी दिसलेली असा. पण आता ह्या सगळ्या गोष्टीक बरीच वर्ष उलटान गेली. त्यानंतर मी खूपदा त्या रेल्वे लोकलमधून प्रवास केलाय, पण असो कधी प्रकार परत माझ्यासोबत कधी घडाक नाही. म्हणून मी म्हणतोय की खंयचो तरी वेळ ठरलेलो असता ज्याच वेळी असा काहीसा दृश्य दिसता. आणि आता ती त्या ठिकाणी असात नसात माका नाही माहिती, पण नंतर अशी कधी माझ्या कानार गोष्ट पडाक नाही. पण त्यावेळीची ती रात्र खंयची नेमकी रात्र होती आणि त्याच वेळी माका ह्या सगळा कसा काय दिसला ह्या मात्र खूप विचार करण्यासारख्या होता. आणि सगळ्यात भयंकर गोष्ट म्हणजे दोनवल्या लोकलमध्ये त्याच ठिकाणी तीच बाई लोकांका दिसली होती आणि जी ओरडान पडली, म्हणजे त्या दिवशी नक्कीच काहीतरी त्या ठिकाणी होता ह्या मात्र नक्की. आणि तेव्हा पोलीससुद्धा शोध करूसाठी त्या टनलमध्ये गेले होते. कदाचित त्यांच्यापैकी कोणाक काहीतरी ते अनुभव इलोच असत, पण आता त्याबद्दल माका नाही माहिती. जा माझ्यासोबत घडला तर आज मी तुमका सांगितलंय, जी तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी ह्या आधीसुद्धा ऐकला असालच, कारण त्या ठिकाणी असे प्रकार घडलेले असत. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, अशी काहीशी घटना त्यांच्यासोबत घडली होती जी तुमका कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही कधी ह्याबाबत काय ऐकला असाल किंवा त्या जागेबद्दल अजून काय तुमका माहिती असात, खंयची अजून गोष्ट असात तर ती तुम्ही माका कमेंटमध्ये नक्की सांगाक शकतास. आणि तुमका ही गोष्ट कशी वाटली ता सुद्धा तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि गोष्ट आवडली असत तर लाईक करूक विसरा नको. आणि सबस्क्राईब तर तुम्ही केला असालच, चुकन जर कोणचा रवला असात तर लगेच सबस्क्राईबसुद्धा करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया अशीच काहीशी भयंकर गोष्ट घेऊन शुक्रवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.